माजी आमदार विश्वास भाऊ नांदेकर यांच्या नेतृत्वाखाली उमेदवार प्रतिभाताई धानोरकरची काढली प्रचाराची रॅली. वणी शहरातील शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार विश्वास भाऊ नांदेकर यांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रतिभा धानोरकर यांच्या प्रचारासाठी वणी शहरातील विविध चौकातून प्रचार पदयात्रा काढण्यात आली होती. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शिवसैनिक तसंच महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होते. MGN Marathi news, Manoj Navale, Wani.
आज लोकसभेची रणधुमाळीच्या संदर्भाने शेवटच्या पर्वात प्रचाराला आहे. लोकसभा आर्णी चंद्रपूरमध्ये महाविकास आघाडीच्या तो श्रीमती प्रतिभाताई धानोरकर या उमेदवार आहेत आणि त्याची ग्रामीण भागात म्हणा, शहरी भागामध्ये प्रचंड ताकद निर्माण झाली या हिशोबाने आणि लोकांचा त्यांना चांगला साथ. खऱ्या अर्थाने ही निवडणूक लोकशाहीची निवडणूक आहे. खऱ्या अर्थाने ही लोकांनी स्वतःहून लोकांच्या हातात घेतलेली निवडणूक. उमेदवार बाजूला आणि राजकीय पक्ष बाजूला. आणि अशा परिस्थितीमध्ये देशामध्ये मोदी नको वर्सेस महाविकास युतीचे उमेदवार पाहिजे असा लोकांनी नारा दिला आहे. देशामध्ये चाललेली अराजकता आणि देशाचं जे संविधान आहे याला हद्दपार करून नवीन काही वेगळी व्यवस्था करणे आणि या देशात निवडणुका होऊ नये, पुतीनसारखी व्यवस्था मोदींनी स्वतःसाठी निर्माण करायचा प्रयत्न केला आहे. ती येत्या 19 तारखेला पंजा या चिन्हावर क्रमांक 1चं बटन दाबून प्रतिभाताई सुरेशराव धानोरकर यांना प्रचंड मताधिक्याने विजय करा या संदर्भाने ही रॅली इथे या शहरात मोठ्या संख्येने शिवसैनिक, काँग्रेसचे नेते मंडळी, इतर राजकीय घटक पक्षाचे नेते मंडळी यामध्ये सामील झाले होते. ग्रामीण भागामध्ये शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना संपूर्ण परिसर पिंजून काढला आहे. मी त्या सर्वांना आजच्या येणाऱ्या उद्याच्या रामनवमीच्या मुहूर्तावर शुभेच्छा देतो आणि दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकांना थिएटरमध्ये जायचा वेळ नाही. रस्त्यावर जर कोणी थिएटर उभं करत असेल तर नाही लागणार, रस्त्यावरच पाहते रवीना टंडनला सिनेमा.
हे सेलिब्रिटी देशाचं भवितव्य ठरवणार नाही. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे भूमिपुत्र हे या देशाचं भवितव्य आणि नवीन युवकांचा हा देश आहे. युवक काय करू शकतो आपण 2004 2019 यामध्ये दाखवलं आहे. हीच व्यवस्था यामध्ये असणार आहे. जय हिंद, जय भारत. हे रे सर्वांची पाहिजे.
आज आम्ही प्रतिभाताईंच्या विजयाची ही आज रॅली असं आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण सामान्य घरची ही मुलगी यवतमाळची लेक आणि चंद्रपूरची सून आहे. आज आम्ही शेकडोंच्या संख्येने आज महिला इथे उपस्थित झालेल्या आहेत. का का तर आज आमची ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधात आहे. आज काहीही लोकांसाठी कुठेही हे सरकार काम करताना दिसत नाही आहे. शेतकऱ्यांसाठी तर हे सरकार मुळीच नाही आहे. बेरोजगारांचे प्रश्न कितीतरी निर्माण झाले आहेत. आज आमची ताई हा दिल्लीत आवाज नक्की उठवणार आणि आम्ही ताईला दिल्लीत पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, हा आमचा शब्द आहे. आज सुधीर भाऊंनी जे वक्तव्य केलं चंद्रपूरमध्ये की तुम्ही अश्रूंच्या बळावर मतदान मागत आहात, पण हे मुळीच मुळीच नाही आहे. हे सगळ्या सगळ्या युवकांना आणि आम्हा सगळ्या महिलांना माहीत आहे. एक विधवा महिला जेव्हा आपल्या स्वबळावर उभी राहते तेव्हा तिची कंडिशन तिला माहीत असते आणि तुम्ही आमच्या अश्रूवर येता, हे खरंच असंवेदनशील वक्तव्य सुधीर भाऊंनी केलेलं आहे. आणि तुम्ही किती हिरोईन आणा, कितीही आणा, पण आमची पिढी एवढी आता एवढे म्हणजे ते कामचुकार नाही आहेत. आणि आज मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की रवीना टंडन आली, कोणता मंत्री कोणीही आलं, कोणते पंतप्रधान जरी आले तरी आज आम्ही मागे हटणार नाही आणि आम्ही प्रतिभाताईंना नक्कीच दिल्लीत पाठवू, हा आम्ही त्यांना दिलेला शब्द आहे.
प्रतिभाताई धानोरकर यांनी जेव्हा उमेदवारीसाठी खूप संघर्ष केला आहे आणि त्यांना उमेदवारी अर्जसुद्धा मिळाला. मी असं सांगू इच्छिते की जेव्हा एक पुरुष पाठीशी नसतं, एक पुरुष जेव्हा मैदानात उतरतो तेव्हा त्याच्या पाठीशी पूर्ण कुटुंब असते, पण जेव्हा एक विधवा स्त्री मैदानात उतरते तेव्हा तिला एकटी संघर्ष करावा लागतो. त्याकरता मला असं वाटतं की प्रतिभाताईंनी उमेदवारी अर्ज मिळवण्याला त्याच्यातच त्यांची 50% जीत आहे. म्हणून आम्ही आज प्रचार रॅली याच्यासाठी काढले की प्रतिभाताईचा विजय झाला पाहिजे आणि पूर्ण आमचे शिवसैनिक, शिवसेनेचे नेते आणि वणी मतदारसंघातील सर्व मतदार, महिला मतदार प्रतिभाताईच्या मागे खंबीरपणे आम्ही उभे आहोत. तसेच आमचे शिवसैनिक रात्रीचे दिवस, दिवसाचं रात्र करून उन्हातान्हामध्ये रोखठोकपणे प्रचार करत आहे, याचा मला खूप गर्व वाटतो.